मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. मागे जे तुम्ही पीक बघताय तर ते म्हणजे तुतीचं आहे. तर मित्रांनो, आपण रेशीम उद्योग हा व्यवसाय करतोय. मागील एक महिन्यापूर्वी मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला होता की रेशीम उद्योगामध्ये माझा कशा प्रकारे संघर्ष सुरू आहे, कशा प्रकारे ह्या व्यवसायात मी अडचणीत आहे आणि आताच्या जे झालेले बॅच म्हणजे आता नुकतेच झालेले एक चार ते पाच दिवसापूर्वीची बॅच आणि अजून एक बॅच, ह्या दोनच बॅच घेणार आहे आणि त्या बॅच जर चांगल्या झाल्या नाहीत तर मी हा रेशीम उद्योग व्यवसाय बंद करणार आहे. तर मित्रांनो, मला रेशीम उद्योग व्यवसायामध्ये सगळ्यात जास्त अडचण येत होती तर ती म्हणजे विष बाधेची येत होती. तू आळ्यांना पाला टाकल्यानंतर आळ्या पाला खायच्या पण कोश पोचट करायच्या. म्हणजे सर्वसाधारण दीडशे अंडपुंजेची बॅच असेल तर एक पाच हजार, सहा हजार, लयत लय दहा हजार रुपये व्हायचे. म्हणजे जेवढा काही खर्च होत होता तेवढंच त्याच्यातून उत्पन्न मिळत होतं, ज्या एक्स्ट्रा त्यातून पैसे मिळत नव्हतं. जे आपण कष्ट करतोय, जे आपण इन्व्हेस्टमेंट केलेले आहे, ज्या जमिनीमध्ये आपण पीक लावलेले आहे त्याच्यातून फायदा मिळत नव्हता. तर मित्रांनो, मी चार एकर तुती लावलेले आहे. मागील एक वर्ष, एक ते सव्वा वर्षापासून मी हा रेशीम उद्योग हा व्यवसाय करतोय. मी आठ बॅच काढलेला आहे. आता नुकतीच झालेली बॅच ही नववी बॅच होते. तर मित्रांनो, माझ्या आठ बॅच जे आहेत ते फेल गेलेले आहेत. फेल गेलेले आहेत म्हणजे किती, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार एवढंच पैसे व्हायचं, त्याच्यापेक्षा जास्त होत नव्हतं. जी काही खर्च आहे तेवढा खर्च निघायचा पण ती प्रॉफिट मिळत मिळत नव्हतं. मी चार एकर तुती लावलेत पण मला त्याच्यातून एक रुपयाचे इन्कम मागील एक वर्षापासून नव्हतं. आणि मी पोल्ट्री आहे, पोल्ट्रीच्या शेडमध्ये मी काही रेशीमला नवीन शेड बांधलेलं नाही, पण पोल्ट्रीचं जे शेड आहे त्या पोल्ट्रीच्या शेडमध्येच मी रेशीम उद्योग हा व्यवसाय करतोय. तर पोल्ट्रीचं शेड सर्वपास जवळपास तुम्हाला सांगतो सव्वा वर्षापासून मी रेशीम उद्योगासाठी बंद ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये रेशीम उद्योग करत होतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पोल्ट्रीमधूनही इन्कम नव्हतं आणि शेतामधूनही नव्हतं. म्हणजे जवळपास एक मागील एक वर्षापासून चार एकरांमधून मला एक रुपयाचे इन्कम नाही आणि पोल्ट्रीमधूनही नाही, कारण दहा लाख रुपये पोल्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. जवळपास अंदाजे लमसम जर विचार केला सात ते आठ लाख रुपयाचं मागील एक वर्षापासून माझं जे इन्कम येणार होतं तर ते इन्कम थांबलेलं आहे. तरी पण हा व्यवसायातून मी हार मानलेली नव्हती, हा व्यवसाय बंद केलेला नव्हता. कंटिन्यू ह्याच्यामध्ये काम करत होतो, काय चुकतंय किंवा कशा प्रकारे आपण प्रक्रिया करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. आणि त्याच्यानंतर बघा नववी बॅच मी घेतली. नववी बॅच ही दोनशे अंडपुंजाची घेतलेली आणि दोनशे अंडपुंजापैकी मला बघा एकशे शहाण्णव किलो कोश निघाला. एकशे शहाण्णव किलोमध्ये एक एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलो हा कोश माझा चांगला निघाला, कठीण निघाला आणि दीड किलो कोश फक्त हा पोचट निघलेला आहे. म्हणजे नववी बॅच आठ बॅच प्रयत्न केल्यानंतर नववी बॅच ही माझी सक्सेस झालेली आहे. त्याच्यातून तुम्हाला सांगतो चारशे चाळीस रुपये रेट बसलेला आहे. तर सगळं लमसम विचार केला वीस ते एकवीस दिवसामध्ये मला एका एकरामध्ये दोनशे अंडपुंजेची बॅच घेतल्यानंतर मला चौऱ्याऐंशी हजार रुपयाचं प्रॉफिट झालेला आहे. त्याच्यातून सर्वसाधारण एक दहा हजार रुपयाच्या आसपास चॉकी पावडर वगैरे त्याला खर्च झालेला आहे, तर बाकी सगळं प्रॉफिट झालेलं आहे. ह्या मागील जी बॅच आहे त्याच्यामध्ये कंटिन्यू मी, आई वडील आम्ही तिघांनीच काम केलेलं आहे. काम बाहेरचं काही लेबर लावलेलं नाही, फक्त कोश काढण्यासाठी लेबर लावलं होतं, त्याच्यात एक हजार रुपये खर्च झालेला आहे. घरच्या घरी करतो, कारण काय होत होतं की ह्या व्यवसायामुळं मी एवढं अडचणीत आलो होतो, मला बाहेरचं लेबरही लावता येत नव्हतं. कारण आठ बॅच जर फेल जात असतील, जे आपला खर्च निघत नसेल, अजून लेबर लावायचं, मग त्यांचा खर्च कुठून भरायचा, अशी एवढी पंचायत आलो होती. तर मित्रांनो, ह्या व्यवसायामुळे मी अडचणीत आलो होतो, पण कंटिन्यू टिकून राहण्यामुळं, कंटिन्यू प्रयत्न केल्यामुळं, हार न मानल्यामुळं एक मला ह्या व्यवसायातून मागील बॅचमध्ये चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. तर तुम्ही बघू विचार करू शकताय की एका एकरामध्ये वीस ते बा बावीस दिवसामध्ये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी हजार जर रुपये जर मिळत असतील तर हा व्यवसाय चांगला आहे. ह्याच्यामुळे मी ह्या व्यवसायात टिकून राहिलेला आहे. मी आता बघतोय की आमच्या आसपासच्या गावामध्ये काही रेशीम शेतकरी चारशे अंडीपुंज, सहाशे अंडीपुंजाची बॅच घेतात. त्यांना प्रत्येक वीस पंचवीस दिवसामध्ये लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये, अडीच लाख रुपयेही त्यांना मिळतात. तर ह्या सगळ्यांना त्यांचं नियोजन आहे, त्यांना कशा प्रकारे पैसे मिळतात, प्रॉफिट राहतंय, ह्या सगळ्याचा विचार करून मी तुती लावली होती. पण ह्याच्यामध्ये काय झालं की मी तुती लावायच्या आधी टोमॅटो, कलिंगड वगैरे अशा प्रकारचे पालेभाज्या घेतलेल्या आणि त्याच्यामध्ये उग्र प्रकारचे कीटकनाशक मारले होते. तर त्या कीटकनाशकाचा अंश जमीन जमिनीमध्ये राहिलेला आणि जमिनीमधून तुतीच्या पाल्यामध्ये आल्यानंतर आळ्यांना पाल्या पाला टाकल्यानंतर हा प्रॉब्लेम येत होता. तर मी कंटिन्यू त्याच्यावरती प्रयत्न करत करत मी प्रयत्न म्हणजे काय केलंय तर तुतीला खत व्यवस्थित नियोजन भरपूर प्रमाणात टाकत होतो आणि त्याच्यामध्ये मी राजगिरा विषबाधा कमी होण्यासाठी तुतीमध्ये राजगिरा बियाणं टाकलं होतं आणि त्याच्यानंतर प्रोटेक्ट पी म्हणून हे औषध होतं, ते मारल्यानंतर मला रिझल्ट चांगला मिळालेला आहे. तर तुम्ही विचार करू शकताय की दोनशे अंडपुंजाला एकशे शहाण्णव किलो कोश जर निघायचा असेल म्हणजे टॉप टॉप लेवलचं किंवा चांगल्या पद्धतीनं त्याच्यातून उत्पन्न मिळालेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्यवसायामध्ये म्हणजे मी भरपूर व्यवस्थित नियोजन केलं होतं की जसं की माझ्याकडे उस्मानाबादी आणि बिटल शेळ्या होत्या. मग मी प्लॅनिंग केलं की आपल्याला रेशीम उद्योग मागील एक आठ नऊ महिन्यापूर्वी विचार केला होता की रेशीम उद्योगामधून आपल्याला जर चांगलं एक साठ सत्तर हजार रुपये महिन्याला जर मिळालं तर आपल्याला मग शेळीपालनामधून इन्कम जर नाही आला तरी काही अडचण येत नाही, कारण जे आपल्या अडचणी प्रॉब्लेम आहेत ते रेशीममधून पूर्ण होऊ शकतात. तर त्यावेळेस मी काय केलं की उस्मानाबादी आणि बिटलच्या शेळ्या होत्या तर त्यातल्या उस्मानाबादी ज्या शेळ्या आहेत ना ते कमी केल्या आणि बिटलच्या ठेवल्या. आणि मी प्लॅनिंग केलं की बिटलच्या ज्या पाटी होतात ते आपल्या फार्मवर ठेवायचं, म्हणजे इनडायरेक्टली आपला शे बिटलचा शेळीपालन फार्म आपला वाढत जातोय. पण ह्याच्यामध्ये काय झालं की माझ्या रेशीममधील बॅच कंटिन्यू वर्ष झाल्या फेल चालेत ना इलाजानं मी बिटलच्या जे पाटी ठेवलेल्या होत्या माझ्याकडे त्या विक्री करायची मला वेळ आलेली आहे. म्हणजे भरपूर ह्या व्यवसायातून संकटात आलेला आहे, भरपूर लोकांनी ह्याच्यामध्ये निगेटिव्ह केलेला आहे, त्रास दिलेला आहे.
नावं ठेवलेले आहेत. मला पण नावं ठेवायची, घरच्यांना नावं ठेवायची, कशाला रेशीम उद्योग लावलेला आहे, त्यापैकी दुसरे पिकं लावा, त्यातून चांगलं मिळ उत्पन्न मिळतोय. भरपूर लोकांनी अविश्वास दाखवलेला आहे, निगेटिव्ह केलेला आहे, जवळजवळच्या लोकांनी त्रास दिलेला आहे, तरी पण मी ह्या व्यवसायात टिकून राहिलो. कारण तुम्ही समजू शकताय की एवढा लॉसमध्ये ऑलरेडी आपण आहे, त्यातून अजून तोटा होतोय, म्हणजे किती प्रकारचा कसा प्रेशर येत असेल, तर प्रेशर भयानक होता. तरी पण आपण ह्याच्यामध्ये कंटिन्यू काम करत, निगेटिव्ह न होता कंटिन्यू पॉझिटिव्ह राहून काय चेंज करता येईल, कशा पद्धतीने काम करता येईल, हे अशा प्रकारे केल्यानंतर मला नवव्या बॅचला चांगलं प्रॉफिट मिळालेलं आहे. मी ही नववी बॅच घेण्याआधी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे की कशा पद्धतीने ह्या व्यवसायात मी संघर्ष करतोय आणि त्या आणि पुढच्याही दोन त्या व्हिडिओमध्येही बोललेलो की पुढच्या म्हणजे आता नववी बॅच आणि दहावी बॅच जर सक्सेस नाही झाले तर मी हा रेशीम उद्योग व्यवसाय बंद करणार आहे, नाईलाजानं. कारण आपण किती दिवस तोटा सहन करायचा, कारण एवढं प्रयत्न करून जर होत नसेल तर ना ते व्यवसाय बंद केलेला चांगला. तर मी प्लॅनिंग केलं होतं, पण देवाच्या कृपेने म्हणा किंवा आमच्या कष्टाचं जे चीज आहे ते चीज झालेले आहे. कारण नवी बॅच चांगली झालेली आहे, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी हजार रुपये झालेले आहेत, खूप चांगलं आहेत. तर अशा पद्धतीनं जर प्रत्येक महिन्याला जर झालं तर निश्चित हा व्यवसाय चांगला होईल आणि त्याच्यासोबत माझा शेळीपालनही व्यवसाय चांगला होईल. तर मित्रांनो, मी फक्त आता दोनशे अंडपुंजाची बॅच घेतलेली, एका एकरमध्ये घेतलेली, तशी माझी चार एकर तुती लावलेली आहे. इथून पुढं माझ्या तीनशे साडेतीनशे चारशे अंडपुंजाची बॅच कंटिन्यू पुढं होणार आहे. तर आशा आहे ह्याच्यातून चांगला उत्पन्न होईल. व्यवसायात भरपूर संघर्ष केलेला आहे, भरपूर वेळा निगेटिव्ह झालेला आहे. मला आठवतंय की घरच्यांनी मला म्हणजे साथ दिलेली आहे. असं नाही की मी घरच्यांना, आईवडिलांना भरपूर त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्या कृपेनं म्हणा किंवा त्यांनी चांगला मला सपोर्ट केलेला आहे की एवढ्या बॅच जरी जात असतील, फेल होत असतील, चार चार एकर जमीनमधून आपल्याला वर्षातून एक रुपया इन्कम नाही, दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून शेडमधून एक रुपया इन्कम नाही, तरीही आपल्याला सपोर्ट करत असतील तर माझं हे भाग्य समजावं लागेल आणि त्यांनी मला सपोर्ट केला, तर त्याबद्दल मी पण त्यांचं आभारी आहे. कारण मला ह्याच्यातून काय सांगावं हे समजत नाही. कारण मी सम तुम्ही समजू शकताय की एवढं जर प्रेशरमधून जर आपण असेल तर खूप भयानक असतं, खूप टॉर्चर होतं. आणि अशाही पद्धतीनं बाहेरच्याही लोकांना किंवा आपले जे मित्रमंडळी, नातेवाईक, ह्या सगळ्या सगळ्यांमध्ये असंच प्रॉब्लेम आहेत की कधी कधी म्हणजे असं नाही की रेशीम उद्योगामध्ये एवढा संघर्ष करावा लागतो, कधी कधी पहिल्या बॅचमध्येही लोकांना चांगले पैसे झालेले आहेत आणि खूप कमी प्रमाणात, जसं माझ्यासारखे खूप कमी प्रमाणात आहे की त्यांना असा संघर्ष करावा लागतो, अडचणी भरपूर येतात, तरी पण टिकून राहून तुम्ही ह्या व्यवसायामध्ये किंवा कोणताही व्यवसाय असू द्या त्याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. शेळीपालन असू द्या, रेशीम असू द्या, कुक्कुटपालन असू द्या, आपलं काय चुकतंय आणि आपण पुढं कशा प्रकारे गेलं पाहिजे, चुका कशा कमी करता आल्या पाहिजे, तर ह्याच्याकडे तुम्ही लक्ष ठेवणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. मला एक माझ्या स्वतःच्या कष्टावरून किंवा माझ्या स्वतःच्या अनुभवावरून एक गोष्ट समजते की कंटिन्यू जर तुम्ही प्रामाणिकपणे जर कष्ट करत गेला आणि जर काय चुका होतात, अभ्यास करून जर तुम्ही पुढे गेला तर एक ना एक दिवस तुम्हाला ह्याच्यातून यश मिळणार आहे. कोणताही व्यवसाय असू द्या, शेळीपालन असू द्या, रेशीम उद्योग असू द्या, निश्चित चांगला ह्याच्यातून फायदा होणार आहे. तर अशा प्रकारचा संघर्ष होता. मी आता युट्यूबवरती त्याच्या व्हिडिओ टाकत होतो, सिरीज घेऊन आलेलो, रेशीम उद्योग कशा प्रकारे आपण करायला पाहिजे किंवा नियोजन कसं आहे. पण मित्रांनो काय झालं की बाहेरचं आम्ही कामाला माणूस लावलं नव्हतं, घरच्या घरीच मी, आई वडील आणि आम्ही तिघच करत होतो. आणि शेवटच्या आठवड्यात लय काम करावं लागतं, म्हणजे पाला लईट लागतो आळ्यांना. त्यावेळेस मग व्हिडिओ करा, त्याच्यानंतर पाला टाका, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होत नव्हत्या. त्याच्यामुळे मी शेवटी शेवटी चौथ्या मोल्ट नंतर व्हिडिओ करायचं बंद केलं होतं. पण आशा आहे की आता माझी नेक्स्ट बॅच अठरा तारखेला येणार आहे, तर अठरा तारखेपासून मी अजून पुन्हा रेशीमचं व्हिडिओ टाकेन आणि तुम्हाला व्यवस्थित गाईड करेन किंवा कशा प्रकारे नियोजन करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पुढे मांडीन. तर ह्याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे, एक म्हणजे काय तर तुम्ही जी तुतीची लागवड करता तर त्या लागवड करण्याआधी तुम्ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की त्याच्यामध्ये आधी कोणती पिकं घेतलेली आहेत, जसं की पालेभाज्या किंवा उग्र कीटकनाशक मारलेली जर पिकं घेतली असतील तर मित्रांनो तुम्ही तुतीची लागवड लगेच करू नका, कारण विष कमी करण्यासाठी तुम्ही आधी पिकं घ्या आणि त्याच्यानंतर तुतीची लागवड करा. नाहीतर माझ्यासारखं भरपूर अडचणीला सामोरं जावं लागतंय, भयानक प्रेशर असतो. मिडल क्लासमधल्या मुलांना थांबणं शक्य नाही, कारण तुम्ही विचार करू शकता की एक एक वर्ष जर फक्त तोटा, आता मला काय माझं शेड रेडी होतं पोल्ट्रीचं, त्यामुळे मला काय वाटलं नाही. नाहीतर मित्रांनो मी नवीन जर शेड बांधायचं झालं असतं एवढ्याला मला जवळपास चार साडेचार लाख रुपये गेले असते आणि एवढं शेडला पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे, तुती एवढी जमिनी करायची, तर त्या गोष्टी शक्य नाहीत. तर त्यासाठी सुरुवातीला नियोजन करून करा, निश्चित तुम्हाला ह्या व्यवसायातून चांगला फायदा येतोय. भयानक गोष्टीला सहन केलेल्या आहेत, तर आशा आहे की भविष्यात चांगला रिझल्ट मिळेल. मी जवळजवळचे लोक बघितलेले आहेत की ज्या टायमाला आपण अडचणीत जातो, संकटात असतो, पैशापासून आपल्या अडचण असते, तर त्या टायमाला साथ सोडणारी लोकही मी बघितलेले आहेत, सपोर्ट न करणारे लोक बघितले आहेत. ज्या टायमाला पैसे वगैरे सगळं असतं त्या टायमाला चांगलं बोलून वगैरे हे करणारे, आणि ज्या टायमाला अडचण येत असेल तर त्या टायमाला फोनही न उचलणारी लोक मी ह्या वेळच्या ह्याच्यात बघितलेले आहेत. <clears throat> तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की भरपूर ह्याच्यामध्ये संघर्ष केलेला आहे रेशीममध्ये आणि त्याच्यातून शेवटी मला ह्याच्यातून यश मिळालेलं आहे. मी खूप आनंदी आहे आणि खूप म्हणजे काय म्हणते माझ्या अंगावरचं जे ओझं आहे ते कमी झालं होतं. कारण मित्रांनो ह्या व्यवसायात जर मी यशस्वी झालो नसतो, नाईलाजानं मला अजून माझ्याकडच्या ज्या शेळ्या आहेत तर त्या कमी कराव्या लागल्या असत्या, कारण बाहेरचं देणं पाणी ह्या त्या गोष्टी सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतंय. कारण एवढा मोठा व्यवसाय सहन करायचं म्हणजे पोल्ट्रीचं शेड, रेशीमचं शेड, शेळ्या ह्या सगळ्या गोष्टी खर्च करायच्या वगैरे हे सगळं चलन फिरत राहायचं सोपं नाही. <clears throat> तर आणि रेशीम रेशीमचं थोडं कष्ट करत असल्यामुळं, काम करत असल्यामुळं थोडं यूट्यूबवरती व्हिडिओही कमी आलेले आहेत. तर इथून पुढं मी सगळं प्लॅनिंग करेन, नियोजन करेन की आता मला समजलंय की ह्याच्यातून चांगला फायदा होतो, तर कामाला माणसं लावून मी यूट्यूबवरती कंटिन्यू तुमच्या सेवेत किंवा तुम्हाला जी माहिती वगैरे पाहिजे ते सगळे देईन. कारण शेळीपालनाचा अनुभव भरपूर आहे. शेळीपालनामध्ये अशाच प्रकारे खडतर प्रवास केलेला आहे, त्याच्यातही भरपूर अडचणीत होतो, लॉस भरपूर झाला होता. तर आशा आहे की तुम्ही मला सपोर्ट करायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे. आता माझाही संघर्ष आहे किंवा माझी जी अडचण आहे तर त्याच्याविषयी तुमचे काय मत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.